चुकलो तर कान धरावा, पण आता रिकामं ठेवू नका. जबाबदाऱ्या कसं?
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडानंतर अडचणीत आलेले माजी कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे पुन्हा चर्चेत आलेत. वाल्मिक कराड कनेक्शनमुळे 4 मार्च 2025 रोजी मंत्रिपद गमावल्यानंतर मुंडेंना पक्षानं आजवर कुठलीच जबाबदारी दिली नाहीये. त्यामुळे मी सध्या रिकामा बसलोय, मला काहीतरी जबाबदारी द्या, अशी अप्रत्यक्षपणे मंत्रिपदाची मागणीच त्यांनी पक्षाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे केली. तर झालं असं, आज रायगड जिल्ह्यातील कर्जत येथे सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसकडून खासदार सुनील तटकरे यांच्या नागरी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी धनंजय मुंडे देखील तिथे हजर होते. भाषणासाठी मुंडे साहेब उभे राहिले, माईक हाती घेतला आणि अगदी मन मोकळं करून टाकलं. सर्वांसमोरच ते म्हणाले, रिकामं ठेवू नका, जबाबदारी द्या, असं साकडंच त्यांनी घातलं. एवढंच नाही तर तटकरेंनी आम्हाला मार्गदर्शन करावं, माझी चूक झाली असेल तर कान धरावा, नाही झाली तर ठीकच आहे, तरीही चालतं, पण आता रिकामं ठेवू नका, जबाबदारी द्या, असं मुंडे म्हणाले. हे वाक्य ऐकताच समोर एकच हशा पिकला. तटकरेंनी तर थेट डोक्याला हात लावला.
साला हम सब यहां काम के और लंदन में कुछ काम के नहीं, ऐसे कैसे? अगर यहां काम किए तो वहां भी होने चाहिए. कायम आम्हाला मार्गदर्शन करत राहावं. चुकलो तर कान धरावा, नाही चुकलो तर चालतं, पण आता रिकामं ठेवू नका. शेवटी जाता जाता एकच सांगेल, चमक सूरज की नहीं तेरे किरदार की है. चमक सूरज की नहीं तेरे किरदार की है, खबर ये आसमां के अखबार की है. तू चले तो तेरे संग कारवां चले, बात गुरूर की नहीं एतबार की है.
आता पुढे काय होणार? जबाबदारी खरंच मिळणार का, की अजून थोडं बेंचवरच बसायचं? हाच सध्या सगळ्यांच्या चर्चेचा विषय झालाय.